श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 1 लाख मागाल, 1 कोटी येतील. निश्चितच झोपलेलं भाग्य असेल ते भाग्य चमकून उठेल, पैसा कमी पडणार नाहीये. मनी अट्रॅक्शनचा खूप सुंदर असा एक उपाय सांगतो. याच्यामुळे राहू असेल, केतू असेल, शनी असेल, अगदी शांत होऊन जाईल. कुबेर देवता आहेत, त्या कुबेर देवतांचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. जे कुबेर देवता आहेत ते त्यांचे भांडार तुमच्यासाठी अगदी सहजपणे उपलब्ध करून देतील. आता मी तुम्हाला सांगतो, कष्ट केल्याशिवाय तुम्हाला पैसा मिळणार नाहीये. पैसा आयुष्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. कलयुग आहे, पावला पावलावर पैसा लागतो. पैसा अनेक ठिकाणी जाण्यासाठी वेळ लागत नाहीये, पण तो पैसा कमवण्यासाठी खूप असा घाम गाळावा लागतो. मग आपल्या जीवनामध्ये आपण काबाड कष्ट करतोय, खूप असे प्रयत्न करतोय, सतत आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी आर्थिक अडचणी येतात, पैसा आपल्याकडे टिकत नाहीये. हा पैशाचा फ्लो आपल्याकडे येण्यासाठी, मनी अट्रॅक्शन होण्यासाठी निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगेन, कष्ट तर तुम्ही कराच करा, पण त्याच्याबरोबर दादाने जे सांगितलेले उपाय आहेत ते प्रामाणिकपणे किंतु परंतु न ठेवता तुम्ही करून पहा. ट्रस्टेड उपाय आहेत. या उपायातून तुम्हाला छान छान अनुभव येतील. खूप लोकांच्या कमेंट असतात की दादा, तुम्ही मागच्या वेळेस जो उपाय सांगितला होता तो उपाय केला आणि आम्हाला 2 दिवसाच्या आतमध्येच रिझल्ट आला. तर मला तुम्हाला हेच सांगायचंय की जीवनामध्ये आपल्याला यशस्वी बनायचंय तर निश्चितच काही ना काहीतरी कष्ट करता करता आपण उपाय केले पाहिजेत. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्सला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, आपल्या जीवनामध्ये राहू, शनी आणि केतू हे तिघ जर प्रभाव टाकत असले आणि यांचे प्रभाव जर आपल्या जीवनाला डायरेक्ट पडत असले तर निश्चितच आपण कोणत्याच गोष्टीमध्ये यश मिळवू शकत नाहीये. अक्षरशः आपण अधोगतीला जाणार, आपल्या बरोबर आपलं घरही अधोगतीला जाणार, नको ते नाद आपल्या मागे लागणार, संकट वारंवार येणार, कोर्ट कचेरी असेल, पोलीस स्टेशनच्या वाऱ्या असतील, आपल्याला कराव्या लागणार. खिशामध्ये एक रुपया राहणार नाहीये. घरातली जी इस्टेट असेल ती इस्टेट अक्षरशः विकावी लागणार आणि शनीच्या प्रभावाने अक्षरशः आपल्याला एक दिवस रस्त्यावर यावं लागणार. अशातच आपल्याला आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाहीये. म्हणून सांगेन की घाबरू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. एक छोटासा उपाय सांगतो. हा उपाय जरी छोटासा असला तर हा उपाय तुम्हाला खूप असे लाभ देईल. तर काय उपाय करायचा आहे, याच्याबरोबर तुम्हाला एक कुबेर देवतांचा एक महामंत्र दिन, बीज मंत्र दिन. हा बीज मंत्र तुम्ही जर रोज जपला तर बघा याचे परिणाम तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येतील. हा उपाय आपल्याला निरंतर 21 दिवस करायचा आहे, रात्रीच्या वेळेस करायचा आहे, झोपण्याच्या आधी आपल्याला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. हा उपाय पुरुष करू शकतात, हा उपाय महिला करू शकतात. तर काय उपाय करायचा आहे? तर पुरुष सांगतो, तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही झोपण्यासाठी जाणार आहे त्यावेळेस तुम्हाला एक माळ घ्यायची आणि कोणत्याही प्रकारची माळ असू द्या, रुद्राक्ष असू द्या, स्फटिक असू द्या, तुळशीच्या असू द्या, कोणत्याही प्रकारची माळ असू द्या, त्या माळेवर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मध्ये देतो. तो मंत्र तुम्ही तिथून स्क्रीनशॉट काढून घ्या. तर तो मंत्र आहे ओम श्री री क्ली श्री क्लीम वित्तेश्वराय नमः. सोपा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पाठ करा. रोज 108 वेळा झोपण्यापूर्वी तुम्ही म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला 5 रुपयाचा एक ठोकळा लागेल. 1 रुपयाचा नाही, 2 रुपयाचा नाही, फक्त 5 रुपयाचा एक ठोकळा लागेल. ठोकळा घेतल्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद त्या ठोकळ्याला तुम्हाला लावायची. लावल्यानंतर तो ठोकळा, तो 5 रुपयाचा शिक्का तुम्ही जिथं झोपताय तिथं तुमच्या डोक्याच्या साईडला तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. ठेवल्यानंतर सरळ तुम्ही झोपून जावा. झोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची आणि ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाणार आहे त्यावेळेस तो सिक्का घ्यायचा आणि जिथं पण सफाई कामगार असतील, सफाई कामगार म्हणजे हाऊसकीपिंगची लोक असतील जे साफसफाईचं काम करतात, म्युनिसिपालिटीचे असतील, कॉर्पोरेशनचे असतील, महानगरपालिकेचे जे लोक साफ रस्ता वगैरे साफ वगैरे करतात ना, त्या लोकांना जाऊन तो सिक्का तुम्हाला दान करायचा आहे. 21 दिवस तुम्हाला निरंतर हा उपाय करायचा आहे. मासिक पाळी आली, सुतक आलं तरी हा उपाय करा. फक्त जी जपाची माळ आहे ती माळ मासिक पाळीत सुतकात जो जप मी तुम्हाला मंत्र सांगितलाय त्याच्यामध्ये घेऊ नका, अन्यथा तुम्ही हा उपाय निरंतर 21 दिवस करा. बघा याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.